नगर भागात एका मित्राच्या लग्नाला गेलो होतो. खूप दिवसांनी जुने मित्र भेटल्यामुळं काहीतरी कडक नियोजन झालं पाहिजे असं म्हणस्तवर पोरांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. जेवायला कुठं जायचं यावर आमच्या भाऊंबरोबर वाहत्या हायवेवर गहन चर्चा करून लोकेशन फायनल केलं, हॉटेल संदीप. आम्ही आत जाईपर्यंत भैयाने आमच्या आधी पोचून मटणाची ऑर्डर पण देऊन टाकली. शाकाहारी माणसांचा योग्य विचार करून आमच्या साहेबांनी कॅप्टनकडे त्यांची ऑर्डर दिली. आमच्या स्टार्टरमध्ये आले मटण उकड आणि मटण मीठ मिरची. मटण उकडने तर पहिल्या घासातच घायाळ केलं, पण मटण मीठ मिरची सुद्धा चवीला एकदम भन्नाट होती. मेन कोर्स येईपर्यंत शाकाहारी लोकांचं लय भारी दिसणारं स्टार्टर घेऊन त्याच्यावरही थोडा चान्स मारला. संदीपच्या मेन कोर्समध्ये काळ्या रश्श्यातील मटण स्पेशल असते असं ऐकलं होतं, त्यामुळे तेच मागवलं. बाजरीची भाकरी चुरून रश्श्यात कुस्करल्यावर खाताना जी मजा आली, आहा हा हा, एकदम कडक. एवढं सगळं खाल्ल्यावर भात खायची काय कॅपॅसिटी नव्हती. मग समारोप एक वाटी रस्सा पिऊनच केला. शाकाहारी जेवणारी मंडळी खुश होती, पण त्यांचा आनंद मटण वरपणाऱ्या भैया आणि भाऊंपेक्षा जरा फिक्काच होता. आणि जाता जाता हिरामोती पान खाऊन आम्ही आमच्या घरच्या प्रवासाला निघालो. तुम्ही नगरमध्ये आलात तर काळा रस्सा आणि उकडसाठी एकदम फेमस स्पॉट आहे हॉटेल संदीप. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.